नमस्कार, मी चैत्राली सुतार. जनसामान्यांच्या प्रहार न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी आमच्या प्रहार न्यूज सोबत. संस्थापक कार्यकारी संचालक कै आप्पासाहेब बळवंत नाईक दादा यांच्या बेचाळीसवी पुण्यस्मृती स्मरण आणि थोर स्वातंत्र्य सेनानी, ज्येष्ठ गांधीवादी नेते, संस्थेचे मार्गदर्शक, सहकार क्षेत्रातील दिव्य अशी व्यक्तिमत्व, बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय एल वाय पाटील बाबा यांच्या दहावी पुण्यस्मरण स्मृतिदिन यांच्या संयुक्त पुण्य स्मृतिस्मरण सोहळ्यानिमित्त आज श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँकेच्या नामविस्तारीकरणाचा कार्यक्रम तसेच शेतकरी मेळावा, पीक प्रदर्शन, सहकार, समाजसेवा, उद्योग, शिक्षण, शेती इत्यादी क्षेत्रातील गुणवंत व्यक्ती व संस्थांना गौरव पुरस्कार हा कार्यक्रम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री हसनसो मुश्रीफ यांच्या अध्यक्षतेखाली व इचलकरंजीचे आमदार श्री प्रकाश रावजी आवाडे तसेच हातकणंगले तालुक्यातील लोकप्रिय आमदार श्री राजूबाबा आवळे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी माननीय आमदार हसनसो मुश्रीफ साहेब यांच्या हस्ते आप्पासाहेब नाईक दादा श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड हुपरी या नामविस्तार फलकाचे उद्घाटन करण्यात आले व पीक प्रदर्शन याचे देखील उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी लोकसेवक अण्णासाहेब बनवत नाईक सर्व विश्वस्त निधी पुरस्कृत सन दोन हजार तेवीस सालचे विविध पुरस्कार देण्यात आले. यामध्ये सरस्वती ग्रामीण बिगर शेती पतसंस्था मर्यादित तळंदगे यांना आदर्श सहकारी संस्था या पुरस्काराने सन्मानित आले. तसेच आदर्श समाजसेवा संस्था म्हणून रोटरी क्लब ऑफ हुपरी यांना गौरवण्यात आले. तर सागर अप्पासो माळी, राहणार सांगाव यांना आदर्श शेतकरी हा पुरस्कार देण्यात आला. त्याचबरोबर आदर्श कल्पक उद्योजक म्हणून अरविंद पांडुरंग पारगावे, राहणार हुपरी यांना पुरस्कार देण्यात आला व आदर्श शिक्षक म्हणून राजेंद्र अशोकराव आलोने यांना देण्यात आला. या संस्थेस वेळोवेळी वैद्यकीय सेवा पुरवलीबद्दल माननीय डॉक्टर श्री संजय देसाई, सिद्धिविनायक हॉस्पिटल यांना देखील पुरस्कार देण्यात आला. तर या संस्थेमधील पंचवीस वर्षे सेवाकाल पूर्ण केलेले सेवक म्हणून आदिलशहा मियालाल घुडुबाई यांना आदर्श सेवक म्हणून गौरविण्यात आले. या कार्यक्रमाचे स्वागत स्वागत संस्थेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे यांनी केले, तर प्रास्ताविक कार्यकारी संचालक शिवराज नाईक यांनी केले. या कार्यक्रमाच्या वेळी सर्वच मान्यवरांनी संस्थेच्या कार्यक्रमाचे कौतुक केले. तर माननीय अध्यक्ष भाषणामध्ये नामदार श्री हसनसो मुश्रीफ साहेब यांनी संस्थेचे मूल जन्मल्यापासून ते त्या मरण्यापर्यंत सर्व जबाबदारी ही संस्था घेते व वेळोवेळी त्यांना लागणाऱ्या मदत होते पुरवते, हे कौतुकास्पद आहे. ज्या संस्थेचे काम करणारे कार्यकारी संचालक मंडळ हे आपण या संस्थेचे सेवक आहोत, मालक नाही या भावनेने काम करतात. त्यावेळी एखाद्या संस्था नावारूपाला येते. त्यांचे ज्वलंत उदाहरण म्हणजे आप्पासाहेब नाईकदादा श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक लिमिटेड हुपरी हे आहे. ही संस्था जी उल्लेखनीय कामगिरी करत आहे त्यासाठी भविष्यात जी काही मदत लागेल ती पूर्ण करण्यास कटिबद्ध आहे, असे देखील त्यांनी सांगितले. नामदार हसन मुश्रीफ साहेब यांनी पैसाफंड शेतकरी सहकारी बँकेचे आजपासून आप्पासाहेब नाईकदादा श्री पैसाफंड शेतकरी सहकारी बँक या नावाने संबोधले जाणारे असे असे असल्याचे जाहीर केले. कार्यक्रमाच्या शेवटी कल्लाप्पाण्णा गाट यांनी आभार मानले. या कार्यक्रमासाठी सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये येळगुड गावचे सरपंच मोहिते साहेब, गोकुळचे संचालक पाटील साहेब, माजी नगराध्यक्ष सौ जयश्री गाट, जिल्हा परिषद सदस्य सौ स्मिता शिंडुरे, बँकेचे अध्यक्ष अण्णासाहेब भोजे, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, कार्यकारी संचालक शिवराज नाईक, सर्व संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनसामान्यांचा प्रहार न्यूजसाठी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
Audio Jungle.